नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आज आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत ग्रुप टू जो आहे एस ब्लॉकचा modern periodic table म्हणजेच आधुनिक आवर्त सारणीमधला, त्याची Trick काय असायला पाहिजे ती आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. एकदम सिम्पल आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही ट्रिकच्या माध्यमातून गोष्टी लक्षात ठेवल्या तर स्टडी तुमचा लवकर होतो, स्मार्ट होतो आणि त्याचसोबत तो लाँग टर्म तुमच्या ब्रेनमध्ये स्टोअर असतो. तर चला तर मग स्टार्ट करूयात. Modern periodic table S block group two. काय आहे ग्रुप टूचं नाव? Alkaline earth metals. काय नाव आहे? Alkaline earth metals, right. Trick काय बघा, आता Trick ऐकून तुम्हाला थोडंसं हसू येईल, बरोबर, राईट. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लर्निंग करायची आहे गोष्टला, आपल्याला शिकायचं आहे, बरोबर. तर थोडंसं हास्यास्पद, थोडंसं मनोरंजन आहे. मी तुम्हाला आधीच बोललेलो आहे की मी सायन्स तुम्हाला आनंदामध्ये आणि हसून आणि मनोरंजनाने शिकवणार आहे, राईट. तर चला तर मग काय Trick आहे जरा ती बघूया आपण. बेटा मांगेस कार कुटर बाप राजी. आता एखादी विद्यार्थी आहे, तो डिग्रीची परीक्षा पास झाला, बरोबर, राईट. त्याला चांगले मार्क मिळाले त्या ठिकाणी, पंच्याण्णव टक्के, सत्त्याण्णव टक्के. बाबा बाबा सर एवढे मार्क्स हो मिळतील ना, का बरं नाही, राईट. मी जर तुम्हाला अशा पद्धतीचं विज्ञान शिकवेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सायन्समध्ये तसे मार्क्स मिळू शकतात जर तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केला तर, राईट. तर मग त्या ठिकाणी काय आहे, या विद्यार्थ्याला काय मिळालं त्या ठिकाणी? चांगले मार्क्स मिळाले एक्झाममध्ये. मग त्याला जर चांगले मार्क्स मिळाले एक्झाममध्ये तर काय झालं, त्याच्या पॅरेंट्सकडे त्याने डिमांड केली. काय डिमांड केली? एक तर कार द्या किंवा स्कूटर घेऊन द्या, बरोबर, राईट, है ना, अशी डिमांड केली, बरोबर. तर प्रत्येक वेळेला अशी डिमांड करायला नको मित्रांनो, राईट. जे आहे त्याच्यामध्ये सॅटिस्फाय राहायला पाहिजे आपण, बरोबर. पण हा ट्रिकचा भाग आहे, त्याच्यामुळे आपण बघूया काय म्हणतायत. बेटा मांगेस कार स्कूटर बाप राजी, बरोबर. म्हणजे त्याच्या वडिलांकडे त्या विद्यार्थ्याने काय मागितले त्या ठिकाणी की पप्पा पप्पा त्या ठिकाणी मला पंच्याण्णव शहाण्णव टक्के मिळालेले आहेत, बरोबर. आता तुम्ही जे प्रॉमिस केलं होतं ना त्या पद्धतीने मला काय घेऊन द्या, गाडी घेऊन द्या, बरोबर, राईट. आणि वडिलांनी म्हणालं अरे वा खूप छान, बरोबर, तू पंच्याण्णव टक्के मिळवले ना, बरोबर, मग तू तुला दिलेला शब्द मी पण मोडणार नाही, बरोबर, चल ठीक आहे, तुला स्कूटर त्या ठिकाणी मी घेऊन देणार, बरोबर, असं वडिलांनी देखील शब्द दिलेला आहे, राईट. तर ही ही सिम्पलशी Trick आहे, ओके. चला बघूया. बेटा मांगेस कार स्कूटर बाप राजी अशी Trick आहे. त्याच्यामध्ये बघा काय, बी ई बेरिलियम. काय आहे? B E beryllium. आता बघा मित्रांनो, काही शब्द जे असतात जे मोठे मोठे असतात ना त्यांना काय करायचं, दोन तीन शब्दांमध्ये आपल्याला ब्रेक करायचे, बरोबर, राईट. आता जसं बेरिलियम, बरोबर, हा शब्द आहे, बरोबर, राईट. आता तुम्हाला माहीत असेल की दुधापासून तूप बनतं, ओके, आणि तूप बनल्यानंतर शेवटी काय उरतं, बेरी उरते, बरोबर. काय उरते? बेरी उडते, बरोबर. समजून घ्या एखादी मुलगा आहे, बरोबर, लहान मुलगा आहे, असा मस्त गोलू मोलू मस्त मुलगा आहे, बरोबर, राईट आहे ना. आणि तो काय केला, ती जी तूप काढल्यानंतर जी बेरी उड उरते ना ती घेऊन तो काय केला त्या ठिकाणी पुढे सरकून गेला, बरोबर, आणि पळतोय, राईट राईट. मग त्या ठिकाणी काय आहे, एक त्याचा लहान भाऊ आहे, तो त्या ठिकाणी रडतोय. काय म्हणतोय त्या ठिकाणी? बेरिलियम. काय म्हणतोय?
बेरिलियम. काय लियम? बेरिलियम, राईट. असा तो त्या ठिकाणी रडतोय. मग काय? बेरिलियम, बेरिलियम, राईट. हाय का नाही सोपं? बघा, B E beryllium, B E beryllium. त्याच्यानंतर एम जी. आतापर्यंत तुम्ही ए जी तर ऐकलेलं असेल, पण एम जी काय आहे? एम जी म्हणजे मॅग्नेशियम. एम जी काय मित्रांनो? मॅग्नेशियम. काय आहे? मॅग्नेशियम, बरोबर, राईट. त्याच्यानंतर आहे सी ए. सी ए काय आहे? कॅल्शियम. काय आहे? सी ए काय आहे? कॅल्शियम. कॅल्क्युलेटर कॅल्सी नाव ऐकलंय तुम्ही, बरोबर, राईट. तर कॅल्क्युलेटर कॅल्सी नाव ऐकलंय ना, तर त्याच्या हिशोबाने लक्षात ठेवा, बरोबर, राईट. आता दोघांचा परस्पर काही संबंध येत नाही तसा, बरोबर. हा एलिमेंट आहे, ते डिव्हाइस आहे, बरोबर. परंतु सारखे सारखे शब्द जे आपण बघितलेले आहेत त्यांच्या रूपाने जर आपण काही गोष्टी लक्षात ठेवत असलो तर त्या आपल्याला लक्षात राहतात, ठीक आहे. तर म्हणून काय, C A calcium, C A calcium, बरोबर, राईट. तर सी एचा फुल फॉर्म, सी ए तर आपल्याला माहिती आहे, चार्टर्ड अकाउंटंट, बरोबर, राईट. परंतु आधुनिक आवर्त सारणीमधला जो सी ए त्याचं नाव काय त्या ठिकाणी? कॅल्शियम आहे. काय आहे? Calcium, right. त्याच्यानंतर आहे S R strontium. S R काय आहे? स्ट्रॉन्टियम, बरोबर, राईट. आता बघा इथं दोन शब्दांमध्ये ब्रेक करायचं आहे आपल्याला, बरोबर. स्ट्रॉन आणि टीएम, स्ट्रॉन आणि टीएम, बरोबर. तुम्ही एक शब्द ऐकला असेल स्ट्रॉंग, ऐकलाय? स्ट्रॉंग ऐकलाय ना सगळ्यांनी? स्ट्रॉंग, बरोबर. आणि team, strong team, strong team, strong team, strong team, बरोबर, राईट. आता या स्ट्रॉंग टीममध्ये, बरोबर, आपल्याला काय करायचं, तो जी काढून टाकायचा आहे, बरोबर. आणि टीमला काय म्हणायचं आहे? टी एम म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? T M. मग काय झाला तयार? Strontium, strontium, strontium असा शब्द तयार होणार आहे. इझी आहे ना? Very good. चला बघा पुढे काय. मग पुढे आहे बी ए बेरियम, बरोबर. बी ए काय आहे? बेरियम. आता भरपूर जण या दोघांमध्ये कन्फ्यूज होतात. बी बेरिलियम आहे मित्रांनो, बरोबर, आणि बी ए काय आहे? बेरियम आहे, बरोबर. बी ए काय आहे? बेरियम आहे, बरोबर. तर मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये आपण असं लक्षात ठेवू शकतो की एका एलिमेंटचं बी ए झालेलं आहे. काय झालेलं आहे? बी ए झालेलं आहे. मग बी एचा फुल फॉर्म काय इथं? बेरियम. काय आहे? Barium. Is it clear? Very good, खूप छान. शेवटा आहे अरे रेडियम. काय आहे? अरे रेडियम. आपण असं म्हणतो ना, अरे यार काय लावलंय तू, म्हणतो की नाही आपण, है ना? अरे यार, बरोबर की राईट? काय अभ्यास अभ्यास अभ्यास, घडी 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 बोलतो की नाही आपण, राईट राईट. मग तशा पद्धतीने त्या ठिकाणी इथं काय म्हणायचंय? अरे रेडियम. काय म्हणायचंय? अरे रेडियम. काय म्हणायचंय? परत बोला, सोबत सोबत रिव्हिजन करायची सोबत, अरे रेडियम, बरोबर, राईट. तर अशा पद्धतीने एकदम बेस्ट ट्रिक त्या ठिकाणी आहे. ओके, परत एकदा रिवाईज करून देतो शॉर्टमध्ये.
Alkaline earth metals group two S block. S block का सांगितलेला आहे? S block, S block, S block. कोणता ग्रुप? टू, ग्रुप टू. आणि काय ग्रुप टू मध्ये? Alkaline earth metals. Okay, तर काय त्याच्यामध्ये? बेटा मांगे कार स्कूटर बाप राजी. ओके, बीई बेरिलियम, सोबत म्हणा माझ्यासोबत, M G magnesium, C A calcium, S R strontium, B A barium, R A radium. Is it clear? तर मित्रांनो, अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. आवडलेला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि आपल्या या अभ्यासू परिवाराला कनेक्ट व्हा. धन्यवाद.